पुरस्काराचं मनोगत आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त करतात.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे पालक पालकमंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील, काही कन्फ्युजन नाही ना? तर तुम्ही असं म्हणलात की मी काय बोलल्याच्या नंतर नक्की काय बोललो कळत नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, त्याच्यामध्ये श्रीमंत शाहू छत्रपती, याशिवाय राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी डॉक्टर अमित सैनी, डॉक्टर अशोक चौसाळकर, नगरीच्या प्रथम नागरिक मानव महापौर, उपमहापौर, समोर बसलेल्या मान्यवरांच्या मान्यवरीमध्ये संसदेतले माझे सहकारी धनंजय महाडिक, ज्येष्ठ विचारवंत doctor N G Patil, doctor Jaysingrao Pawar, doctor Anil Patil, Shri Hasan Mushrif, विधिमंडळाचे सन्माननीय सदस्य श्री सुनील तटकरे, संध्याताई कुपेकर, श्री बंटी पाटील, हे सर्व विधिमंडळाचे सभासद, कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे, जेव्हा इचलकरंजीचा सहकारी समूह ज्यांनी उभा केला ते कल्लाप्पाण्णा आवाडे, निवेदिताई माने, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित शाहूप्रेमी बंधू भगिनींनो, मी राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट या संस्थेचा अंतःकरणापासून ऋणी आहे की शाहू राजांच्या नावानं ज्या दिवशी आपण शाहू राजांचं स्मरण करतो त्या दिवशी आणि शाहू राजांच्या कर्तृत्वानं जी नगरी उभी राहिली त्या करवल नगरी आपण आज या ठिकाणी माझा सन्मान केला.
आपण पुरस्कार दिलात, सन्मान केलात, मानपत्र दिलं. त्या मानपत्राच्या संबंधीचं जे काही लिखाण केलेलं आहे त्याच्यामध्ये एक लहानशी चूक आहे, ती राहू नये म्हणूनच मी त्याचा खुलासा करतो की ज्या ज्या वेळेला देशावर आणि महाराष्ट्रावर संकट आली त्या संकटकालीन परिस्थितीचा सामना प्रशासनाने कसा करावा याचा विचार करण्याच्यासाठी देशातले सगळे राजकीय नेते त्यावेळचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या अध्यक्षतेखालच्या बैठकीमध्ये जमले. त्या बैठकीमध्ये हा देशाचा आराखडा बनवण्याचे काम माझ्यावर सोपवावं ही सूचना अटल बिहारी वाजपेयींनी केली आणि त्याला पाठिंबा श्रीमती गांधी यांनी दिला. आणि म्हणून मनमोहन सिंग यांचं नाव त्या काळामध्ये ते प्रधानमंत्री नव्हते. खरं म्हटलं तर आज या ठिकाणी काय बोलायचं याचा विचार मी मगापासून करतोय, पण शाहू जयंती आहे, शाहू महाराजांच्या नावानं पुरस्कार आहे आणि Kolhapur आहे. इथं सांगितलं की Kolhapur वर माझं विशेष खास प्रेम आहे, खरं आहे, तर अनेक कारण आहेत. माणसं मोठी भारी आहेत, साथ करायची म्हटलं तर मनापासून साथ करतात, रस्ता चुकला तर हातात घेतात, काय घेतात हे मी काही सांगत नाही. अनेक गोष्टी आहेत की Kolhapur ही ज्याला मला इंग्रजीमध्ये जिंदा दिल, खुलं व्यक्तिमत्व अशा असलेल्या व्यक्तिमत्वांचं हे शहर आहे, ही नगरी आहे, हा जिल्हा आहे आणि कर्तृत्ववान माणसांची खाण या ठिकाणी आहे. आणि म्हणून Kolhapur च्या संबंधी मला प्रेम वाटतं ते या सगळ्या कारणाच्यासाठी. काही लोकांचा समज आहे की मला प्रेम वाटतं त्याचं कारण पांढरा रसा आणि तांबडा रसा म्हणून. ठीक आहे, आता ते आवडतं नाही असं मी म्हणत नाही, याची नोंद पुन्हा कोणाकडे मी जाणार असेल त्यांनी घ्यावी. पण ही एक माझी महाराष्ट्रातली आगळी वेगळी अशा प्रकारची नगरी आहे, यांनी अनेक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला आणि देशाला दिशा दाखवली आणि त्या दिशा दाखवणाऱ्या व्यक्तीचं किंवा मान्यवराचं म्हणजे एक तर त्याचं उगमस्थान तर Kolhapur आहे, पण त्याच्या पाठीमागचं व्यक्तिमत्व हे जर कोणाचं असेल तर ते राजर्षी शाहू महाराजांचं.
त्यांच्याबद्दलचं काही वाचत बसलो, अनेक तास वाचत बसलो तर सतत काहीतरी नवीन आपल्याला समजतं. जयसिंगराव पवारांचा मी आभारी आहे की त्यांनी एक मोठं काम आपल्या हातामध्ये घेतलं, शाहू चरित्र आपल्या पुढे ठेवलं. मला आनंद झाला की कधीतरी एका काळी सात आठ वर्ष कदाचित किंवा दहा वर्ष झाली असतील, त्या ग्रंथाचं विमोचन करण्याची संधी मलाच मिळाली होती आणि न्यू पॅलेसवर एका संध्याकाळी त्याच्यावर मी माझे सविस्तर विचार मांडले होते. आजच त्यांनी त्याचं हिंदीमध्ये रूपांतर केलं आणि तेही आज देशाच्या समोर जात आहे. आणि हिंदीच्या बरोबर यापूर्वी इंग्रजीमध्येही केलं आणि त्याचं भाषांतर अरुण साधीसारख्या एका निष्णांत लेखकांनी केलं, त्यामुळे त्याला एक दर्जाही प्राप्त झालेला आहे. त्याशिवाय विविध प्रकारच्या अन्य भाषेमध्ये सुद्धा शाहू महाराजांच्या जीवनाची गाथा डॉक्टर पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कष्ट करून आज उपलब्ध केलेली आहे. ही या देशातल्या सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या सगळ्या घटकांच्या दृष्टीनं अत्यंत अमोल अशा प्रकारचा ठेवा आहे. अनेक गोष्टी शाहू महाराजांच्याबद्दलच्या सांगता येतील. मगाशी एका ठिकाणी मी बोलत असताना सांगितलं की शाहू महाराजांच्यावर बोलायचं म्हणजे तशी साधी सोपी दोन तासातली एक तासातली गोष्ट नाही आहे. की त्यांचे निर्णय असो, त्यांच्या जीवनातले विविध प्रकार असो, त्यातली प्रत्येक बाब हा एक स्वतंत्र व्याख्यानाचा किंवा आख्यानाचा विषय होऊ शकतो. स्वतः स्वतःचं व्यक्तिमत्व घडवण्याच्या संबंधीचे जे काही प्रयत्न केले गेले, योग्य मार्गदर्शन होतं. अतिशय लहान वयामध्ये त्यांना Kolhapur च्या गादीवर जबाबदारी घेण्याची संधी मिळालेली होती. कागलवरून या ठिकाणी यायचं, एवढ्या मोठ्या संस्थांची सगळी जबाबदारी शिरावर घ्यायची, ब्रिटिशांचं राज्य, लोकांच्या प्रचंड अपेक्षा, त्याची पूर्तता करायची आणि ती पूर्तता करण्याच्या संबंधीची प्रशासकीय कौशल्य आणि दृष्टी ही राजसत्तेवर बसणाऱ्याच्यामध्ये तयार झाली पाहिजे. यासाठी पहिल्यांदा हिंदुस्थानचा भूगोल आणि इतिहास हा बारकाईने समजून घेण्याच्या संबंधीची भूमिका त्या वयात त्यांनी केलेली होती. आणि म्हणून त्यांना जे मार्गदर्शक होते, काय त्यांचं नाव, फेजर, फेजर ना, फेजर, त्याच्या सल्ल्याने हा भारतवर्ष एकदा जवळून पाहण्याच्या संबंधीची सूचना त्यांच्याकडे केली गेली आणि ते देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरले. जवळपास पाच हजार मैलाचा प्रवास त्या कालखंडामध्ये त्यांनी अत्यंत तरुण वयामध्ये केला की ज्याच्यामध्ये फार अगदी नाशिक असेल, मुंबई असेल, बनारस असेल, दिल्ली असेल किंवा अनेक अशी महत्त्वाची सगळी शहरं आहेत, त्या सगळ्या शहरामध्ये जाऊन तिथली परिस्थिती पाहिली. ती परिस्थिती पाहून त्यांच्या मनावर काही संस्कार झाले, काही नवीन गोष्टी त्यांना शिकायला मिळाल्या आणि उद्या प्रशासकीय कालखंडामध्ये त्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर आपण कोणत्या रस्त्याने झालं पाहिजे या संबंधीची एक स्वच्छ विचाराची कल्पना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. काही गोष्टी त्यांच्याबद्दलच्या वादग्रस्त म्हणून काही घटकांनी लिहिल्या. ब्राह्मण ब्राह्मणीचा हा विचार असेल, वैदिक परंपरा आणि त्या संदर्भाची काही गोष्ट आणि शाहू महाराजांची भूमिका असेल, याच्याबद्दलचा वाद महाराष्ट्रामध्ये झाला. अगदी लोकमान्य टिळकांच्या बरोबर सुद्धा झाला. आणि लोकमान्य टिळकांची सुद्धा एक वेगळी भूमिका होती जी शाहू महाराजांच्या प्रागतिक विचाराशी सुसंगत नव्हती. ही धाडसानं मांडण्याचं काम शाहू महाराज त्या कालखंडामध्ये करत होते. पण हे निष्कर्षात परत येण्याच्यासाठी त्यांचा जो सुरुवातीचा कालखंड होता किंवा बालपण होतं आणि त्या बालपणामध्ये सबंध देशाचे त्यांनी दौरे केले. त्याच्यामध्ये विशेषतः नाशिक आणि बनारस या दोन परिसरामध्ये गेल्याच्या नंतर पुरोहितांचं एकंदर समाजातल्या लहान घटकांच्या संबंधी वागण्याच्या संबंधीचा जो दृष्टिकोन होता त्यामुळं शाहू महाराजांची या सगळ्या क्षेत्राकडे बघण्याची दृष्टी बदलली गेली. आणि म्हणून त्याच्यामध्ये ते एखाद्या वर्गाचे, एखाद्या समाजाचे विरोधक होते किंवा द्वेषी होते असं नव्हतं. त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध त्यांची अशा प्रकारची भूमिका होती. आणि त्यामुळं मला स्वतःला त्यांच्या जीवनाचा सगळा सारीफत ज्यावेळी मी बघतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की त्यांनी आपल्या कालखंडामध्ये आपल्या कार्यक्षेत्रातला समाजातला उपेक्षित आणि दलित जो वर्ग आहे तो आपला प्रशासनाचा अत्यंत महत्त्वाचा अजेंडा आहे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी नजरेसमोर ठेवली आणि त्यासंबंधीचा निर्णय त्यांनी अनेक प्रकारचे निर्णय घेतले. एकोणीसशे दोन साली त्यांनी आरक्षणाचा निर्णय घेतला. तर काही साधा निर्णय नव्हता. तर ठीक आहे, मी संरक्षण मंत्री होतो त्यावेळेला महिलांना आरक्षण देण्याच्या संबंधीचा निर्णय अकरा टक्के घेतला, पण त्याला वर्ष किती झाली, देश बदलला होता, लोकशाही आलेली होती, लोकांचं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं होतं, परकीय गेलेले होते, संसदीय पद्धती आपण स्वीकारलेली होती आणि म्हणून त्या कालखंडामध्ये महिलांच्यासाठी आरक्षण ठेवण्याचा निकाल संरक्षण खात्याच्या संरक्षण मंत्र्यांनी करणं ही गोष्ट वेगळी. आणि एकोणीसशे दोन साली पन्नास टक्के जागा राखून ठेवण्याच्याबद्दलचा निर्णय ही काही साधी गोष्ट नाही. आजही पन्नास टक्के राखून ठेवण्याचा निर्णय या देशात झालेला नाही. स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा आरक्षण आहे, पण पन्नास टक्के नाही. आणि पन्नास टक्क्याच्या संबंधीचं आरक्षण समाजातल्या उपेक्षित वर्गाला देण्याच्या संबंधीचा पहिला क्रांतिकारक निर्णय हा राजर्षी शाहू महाराजांनी घेतला. आणि हा इथंच घेतला नाही आणि ते इथंच थांबले नाही, तर या वर्गाच्या उद्धाराच्यासाठी जे जे करता येईल त्या सगळ्या गोष्टीच्या संबंधीची पावलं त्यांनी टाकली. साधी गोष्ट आहे, फार वेळ लोकांना आज महत्त्व वाटत नाही. त्यांनी वीस प्रकारची वसतिगृह बांधली. पहिलं जे वसतिगृह बांधलं काय त्याचं नाव व्हिक्टोरिया मराठा काहीतरी असं नाव होतं ना, व्हिक्टोरिया मेमोरियल. ते तिथंच थांबले नाही. त्यांनी अनेक जाती जमातीच्या लोकांच्यासाठी ही वसतिगृह त्यांनी बांधली. त्याच्यामध्ये मुस्लिम होते, त्याच्यामध्ये लिंगायत होते, दलित होते, शिंपी होते, पांचाळ होते, सोनार होते, सिकेपी होते, वैश्य, ढोर, चांभार, कोष्टी, इंडियन ख्रिश्चन, नाना जातीचे लोक होते. आणि या सगळ्या वसतिगृहातून एक नवीन सुविद्य पिढी बाहेर पडण्याच्या संबंधीची स्थिती निर्माण झाली. किती लोकांची नावं सांगता येतील? या वसतिगृहाचे पहिले विद्यार्थी P C Patil. P C Patil हे नंतर पुण्याच्या कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य झाले. अमेरिकेमध्ये जाऊन ते एम एस सी झाले, मुंबई विद्यापीठाचे डी एस सी झाले आणि कृषीतज्ञ म्हणून त्यांचं नाव संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध झालं. ते वसतिगृहाचे विद्यार्थी.
या वसतिगृहामध्ये असे अनेक लोक तयार होऊन गेलेले होते. इनफॅक्ट ही संकल्पना ही शाहू महाराजांनी उचलली आणि प्रत्यक्षपणानं कृतीमध्ये आणली. त्याची उपयुक्तता ही त्या काळच्या समाजातल्या विविध घटकांना, विशेषतः उपेक्षित घटकांना फार मोठ्या प्रमाणात झाली. सकाळी मी सांगत असताना सांगितलं की पी सी पाटलांच्यासारखी कितीच नावं सांगता येतील. रँगलर पावटे की जे पंजाब प्रांताचे गव्हर्नर होते, ते या वसतिगृहाचे विद्यार्थी. सुप्रसिद्ध लेखक ग ल ठोकर ते याचे होते. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सार्वजनिक सार्वत्रिकरण आणि सामान्य माणसाच्या हिताच्यासाठी प्राथमिक शिक्षणाला एक नवीन दृष्टी देण्याच्या संबंधीची एक मोलाची कामगिरी करणारे डॉक्टर जे पी नाईक, ज्यांनी गालगोटी युनिव्हर्सिटीच्या संबंधीची एक संकल्पना कृतीमध्ये आणली आणि नंतरच्या काळामध्ये सबंध भारताचं स्वातंत्र्याच्या नंतर शिक्षणाची नीती ठरवण्याच्या संबंधीची जबाबदारी ही जे पी नाईकांच्यावर पडली. हे जे पी नाईक शाहू महाराजांनी उभारलेल्या वसतिगृहाचा प्रॉडक्ट होता, त्याचे विद्यार्थी होते. असे अनेक लोक त्या ठिकाणी सांगता येतील. साम्यवादी चळवळीमध्ये काम करणारे कॉम्रेड मिरजकर हे सुद्धा त्या वसतिगृहाचे विद्यार्थी होते. आणि म्हणून ही एक पिढी तयार करण्याच्या संबंधीची की ज्याला दृष्टी आहे आणि जी समाज परिवर्तनाच्या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची कामगिरी करू शकतील हे आणि ते विचाराचं आदान प्रदान या सगळ्या वसतिगृहाच्या प्रांगणामध्ये होईल याची काळजी शाहू महाराजांनी घेतली आणि त्यामुळंच अशा प्रकारचे अनेक लोक जीवनामध्ये या देशाच्यासाठी उपयुक्त ठरले. महाराजांनी अनेक प्रकारचे निर्णय धोरणे बदलले. काही पद्धती होत्या. आता उदाहरणार्थ काही प्रथा होत्या, त्या प्रथा ह्या उपेक्षित समाजाच्यावर एक प्रकारे अन्याय करणाऱ्या होत्या. उदाहरणार्थ आता दलित समाजाला एक त्या कालखंडामध्ये एक नियम होता की त्यांनी हजेरी लावली पाहिजे, पाटलाच्याकडे जायचं, जो प्रशासकीय अधिकारी असेल त्याला रोज जाऊन मी इथं आहे, ही रोजची हजेरी त्या ठिकाणी त्याची कोणते गुन्हेगार आहे असं म्हणून ती हजेरी पद्धत बंद करून टाकली. महार वतनाचा कायदा महार कायदा केला, महार वतनं रद्द करून टाकली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या त्यांच्या राजवटीच्या कालखंडामध्ये त्यांनी काही प्रशासकीय आदेश जे काढले त्या आदेशामधून सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भात त्यांची भूमिका किती आग्रही आहे आणि वेळप्रसंगी कठोर सुद्धा आहे याचं दर्शन हे आपल्या सगळ्यांच्या समोर होतं.
आणि म्हणून एकोणीसशे एकोणीस साली त्यांनी त्यांच्या प्रशासनातल्या काही खात्यांच्या संबंधीचे काही आदेश काढले. उदाहरणार्थ महसूल खातं, न्याय खातं, या सगळ्यांच्यामध्ये त्यांनी खात्यातील नोकरीस असणाऱ्या दलित समाजाच्या, अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांनी ज्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या त्या अत्यंत कडक होत्या. या सगळ्या वर्गाशी तुमचं वर्तन हे न्यायाचं असलं पाहिजे, सन्मानाचं असलं पाहिजे आणि अन्यथा सहा आठवड्याच्या आत नोटीस देऊन तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल आणि तुम्हाला आयुष्यात कधी पेन्शन मिळणार नाही. म्हणजे पेन्शन सुद्धा नुसती नोकरी नाही, वीस वर्ष पंचवीस वर्ष नोकरी ज्यांनी केली असेल पेन्शन हा त्याच्या उतार वयातला एक प्रकारचा ठेवा असतो, त्याच्या संबंधीचा एक इन्शुरन्स असतो, ते सुद्धा मिळणार नाही. इतकी कडक भूमिका त्यांनी त्या संबंधीची घेतली. त्यांचं आरोग्य खातं, वैद्यकीय अधिकारी जर दलित समाजातला कुणीतरी घटक त्या वैद्यकीय अधिकाऱ्याच्याकडे गेल्याच्या नंतर हा दलित आहे म्हणून त्याला योग्य पद्धतीची वागणूक दिली नाही तर त्या वैद्यकीय अधिकाऱ्याच्या बाबतीत सुद्धा शाहू महाराजांचा आदेश हाच होता की इतक्या इतक्या दिवसामध्ये तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, तुम्हाला आयुष्यात पेन्शन मिळणार नाही.